राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनल मध्ये तुमचं हार्दिक स्वागत.
राम राम भावानो बहिणींनो.
आणि तू सांग, तू कोण आहे सांग ना.
काय मी गावठी नानी तुमची.
<laughs> हा, तुम्ही म्हणत होते ना का तुमचे मुलं दाखवा, मुलं दाखवा, मुलगी काय व्हिडिओत येत नाही.
हा
आणि हे आमचे चिरंजीव आहे थोरले, हे आमचे थोरले. ओ थांबा लोकने पाटील, थांबा पाच मिनिटं, तुम्हालाच खायचंय.
दादू थांब, देते त्याला,
तर आजचा व्हिडिओ करायचं खरं, हे आमचे थोरले चिरंजीव आहे, यांचं नाव आहे साईराज. पण आम्ही यांना काय म्हणतो, काय म्हणतो?
दे त्याला. गुरु
गुरु दादा. कोण आहे रे?
दादा.
आणि हा जो मुलगा आहे लहान, हा हिच्या भावाचा मुलगा आहे, म्हणजे माझ्या मेवण्याचा मुलगा आहे.
हा देव शाहू.
हा, त्याचं नाव काय आहे? देव. देव नाव आहे त्याचं, शाहू त्याचं नाव आहे.
हा
हे तिकडं बाय बाय कर, त्या त्या कॅमेऱ्यात हाय कर, राम राम कर त्यांना कॅमेऱ्यात, असं असं कर, असं असं कर, कर ना
असं कर, असं कर, असं असं कर, असं असं कर, असं तिकडं कर कर.
धर.
हा असं तर.
असं तर ते. तर आता हा व्हिडिओ करायचं खरं कारण काय माहिती आहे का?
हा
हा बा, तिच्या मैत्रिणी नाही का परत आम्हाला भाजी दिली आणि पर एक पपई दिली.
हा पपई दिली बघा.
हा, एक पपई एवढी भाजी. तू काय मुकी झाली काय?
काय
हा, काहीतरी बोल ना मग.
काय म्हणू आता?
ये भाजी खायला.
या भाऊ भाजी खायला या
हा
भाजी खायला बोला,
हरभऱ्याची.
हा, आज तो हातानं भाजी कर. आज नको, आता उद्या करा. आता खाल्ली काल परदेशी भाजी, उद्याच करायची का?
उद्याच करायची मग.
मग निसून ठेवू राहिली काय?
हा
पण तुम्हाला सांगतो भावांनो बहिणींनो, हा बा असं आहे ना, हे गावरान राहतं आणि हे आहे का असं असं करायचं आणि हा बा इकडं पा, इकडं पा, असं असं करायचं असं खायचं.
त्याला दे, त्याला दे.
घे. एक नंबर भाजी.
हम्म.
आणि असं कच्च मच्च खाल्लं का यांना तब्येत चांगली राहती, माणूस आजारी पडत नाही.
धर ना.
अय, मला राहून देईन पपई,
आता मी काय एकटीच खाऊ राहिले का मग?
तो हा भरोसाच नाही, हीच भरोसाच नाही.
हम्म.
कर देव, एकटीच खाती ती. हम्म, पोरांना दी, माझ्या मम्मीला दी, सगळ्याला दी आहे ना रे.
नाही हो, सगळ्यांना देऊ राहिले. माझ्या दादाला देते ना बाई.
मला दे ना देव, मला दे ना.
पाहुण्यांना दे.
हा, आपल्या भावांना बहिणींना दी, मला दे ना देव,
हा देते ना. तोंडात घाल पप्पाच्या, पप्पाच तोंडात घाल.
घाल. ते आबा, तो मेवण्याचा मुलगा आहे माझ्या, मला मामा म्हणायचं तर तो मला पप्पा म्हणतो आणि तिला मम्मी म्हणतो.
हा जा.
घालत
आय नको, तू खा, तू खा. पाहिला का जीव कसा राहतो? जीव लावला तर
रानचं पाखरू जवळ.
तिकडे सांग, जीव लावला तर रानचं पाखरू जवळ येत.
रानचा पाखरू जवळ येतो.
हे घ्या आता.
हे डायलॉग आहे आमचा.
हम्म.
मग असं आहे आबा, शेतकऱ्याचं घरी. चल मऊ मऊ चल. आबा असे मांजरी बिंजरी कुत्रे नको नको, त्याच्या
जाय आपल्या मोल धरून ना.
नको ते केस लटक.
हाताला काही होईल.
केस लटक.
हा, तर असं मस्तपैकी आमचं आता हे संध्याकाळचं काम चालू आहे. हा.
हा मग शेतकरी आहे, शेतकऱ्याचं कसे जीवन राहतं, एक नंबर राहतं. जे काही भेटतं ते ओरिजिनल भेटतं. तर आज आहे का, आज मी लोणीच्या बाजारला गेलो होतो. माझ्या चुलत भावाला गाय घ्यायची होती म्हणून आम्ही स दोघं जण लोणीच्या बाजारला गेलो होतो. तिथं गेल्यानंतर मला मेसेज आला एक का दादा मी पण इथंच राहते, म्हणून मी बघितलं कोण आहे बुवा. तर मग मग मी मेसेज केला का मला मोबाईल नंबर द्या म्हणून. मग त्यांनी मोबाईल नंबर दिला.
हा.
ते कोण होतं माहिती आहे का?
कोण?
त्या संगीता तेलंग ताई होत्या. ती लहान आहे माझ्यापेक्षा, पण मला ती सवय आवाजाव घालून बोलायची अशी तशी.
असं का? बर.
तर मग त्या ताई होत्या, त्यांना म्हणलं तुम्ही कुठं राहता? तर ते म्हणे मी कसाऱ्याला राहते, तिथं लवर कसर नाही का पलीकडून आपण गेलो ना त्यावेळेस व्हिडिओ केला का, त्याच्या पुढचंच गाव.
हा हा, लोणीच्या पलीकडे. हा हा. असं का?
हा आपण त्या झाडात नाही का वड्या पाववाड्याचा वड्यापावचा कायचा पाववाड्याचा व्हिडिओ केला का, त्याच्या पुढचंच गाव त्यांचं.
हा. पावाडा पावाडा. हं. असं का?
हा
म्हणजे थोडंच पुढे गेले तुम्ही.
किती गेलो मग मी सांगतो ना, सहा किलोमीटर सात किलोमीटर.
हं.
मग तिथून गेलो, त्यांच्या घरी गेलो, तर त्यांना इतका आनंद झाला त्या ताईला, लय म्हणजे लय आनंद झाला.
हं. हं. हा का? मग तुम्ही म्हणायचं ना का आम्ही आता आठ दिवस नाही झालं तेव्हा येऊन गेलो.
आज आठ दिवस झाले, मागच्या बुधवारी तिकडे गेलो नव्हतो का आपण?
हा ना, मग आठ दिवस. हा, मग मी तेच म्हणून राहिले ना.
गुरुवारी आलो होतो आपण. आज आठ दिवस झाले आम्ही तिकडे गेलो आणि मस्तपैकी मग त्या ताईच्या घरी गेलो, चहा पाणी घेतलं. त्या म्हणत होत्या स्वयंपाक करते असं तसं, पण मला टाइम नव्हता, मला घरी यायचं होतं ना, घरी यायचं होतं मला.
हं. हा.
आणि मग थांबलो एक अर्धा तास. तर त्यांचा स्वभाव एक नंबर आहे.
हं.
त्यांचं पण यूट्यूबला चॅनल आहे संगीता तेलंग म्हणून, तर त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हं. हं.
आणि एकदम असे त्यांचे घरगुती व्हिडिओ राहते. हा बा त्यांना इतकं मोठ्यापणा वाटला का मी त्यांच्या घरी गेलो. मी त्यांना समजून सांगितलं, म्हणलं हा बा ताई मी गरीबच आहे, मै काय दीक्षिताची अवलाद नाही, मी गरीबच आहे, सर्वसामान्य कुटुंबातलाच आहे.
हा. हं.
ते म्हणे नाही नाही दादा. त्यांनी एक व्हिडिओ बनवला त्याच्यावर, मी येऊन गेल्यानंतर एक व्हिडिओ बनवला, पार रडकुंडी डोळ्यात पाणी बिणी आलं का बुवा पाहुणचार करायची संधी दिली नाही असं तसं.
काय? हा का?
मी म्हणलं काय ताई एवढं काय डोक्याला एक आता काय नाही, मी परत येईन परत येईन ताई, तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असले तर मी तुम्हाला सांगतो मी परत तुमच्या घरी येईन, पण मस्त मटन बिटन करून ठेवा मग.
हा. हा.
पण त्यांच्या गळ्यात माळे,
हा, फोन. मग आता.
<laughs> त्यांच्या घरापाशी तळ आहे, त्यांना म्हणा तळ्यात मासे बिशे धरून ठेवा, मी पका खाटी घे.
हा.
हा
मग त्यांना मासे धरायला लावा तुम्हाला खायला.
मग बहिणी, हा बहिणी वहिनीजवळ वशिला लावून ठेवतो.
हा, मग बहीण आहे नाही का? वशिला लावायच्या नाही का?
खाऊ का मासे?
काय बा, मी काय नको म्हणू.
नको म्हणू. आमच्या अक्काचं तर कसं आहे माहिती आहे का तुम्हाला?
त्याच्यात कातडं आलं होतं.
अहो इथं घरात मटण करून देत नाही, तिकडे शेडमध्ये मटण करायचं. आणि भाकर मागितल्यावर कसं म्हणती, असा स्वागा धरती, असं धरती आणि अशी वरून भाकर टाकी ती, आता सुद्धा देत नाही आमच्या.
हं. असं वर धरी त्या.
इकडं टाक ना.
हं, हं, हं.
असं आहे ते, जे आहे ते बरं आहे.
हम्म.
तर त्या ताईंना लय आनंद झाला. आणि अजून आमच्या गावाच्या आसपास, आमचं गावाचं नाव आहे मुक्काम पोस्ट टाकळीभान, तालुका श्रीरामपूर, जिल्हा नगर.
ये
हम्म.
तर आसपासच्या गावातलं जरी कुणी बहीण असन, भाऊ असन, तर त्यांनी व्हिडिओला कमेंट करा आणि आम्हाला फक्त तुमचं गावाचं नाव सांगा, आम्ही शंभर टक्के तुम्हाला भेटायला येणार.
हा.
आपल्यात काय फुगिरी नाही, आपलं कसं जसं आहे तसं.
हा. लय मोठ्यापणाची गाणं काय आज आहे.
नाही नाही, आपल्याला मोठेपणा आवडतच नाही, जसं आहे तसंच वागत असतो आपण.
हम्म. बरं भावांनो बहिणींनो या पपई खायला या.
ए मला दे ना, दे ना मला.
नाही नाही तुम्हाला नाही द्यायची. नाही नाही.
आपला तो याचा व्हिडिओ टाकला मी आता, ते नाही का ब एकतीस डिसेंबरची पार्टी, मटण कायचं खाल्लं, कुत्र्याचं,
कायचा? हा हा हा. कुत्र्याचं. काय बाई? काय?
त्याचंच खाल्ला. तर ही पपई आहे.
कुत्र्याचं खावा नाही तर डुकराचं खावा.
पा अक्का कशा म्हणते पाहिलं का?
अरे व्हिडिओ केलता अक्का आम्ही तसा, खरंच कस काय खाईन, कुत्र्याचं मटण खात असतं माणूस खरंच.
हा, मला वाटलं का खरंच खाल्लं.
व्हिडिओ केलता भावांनो बहिणींनो, तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते बी सांगा.
हम्म.
आणि पपई खायची असली तर नक्की या. हवा या गावरान पपया आहे, हे काय हायब्रिड बिब्रिड पपया नाही, एक नंबर, एक
नक्की या. <laughs>
टेस्टी यमी यमी,
एकदम एकच नंबर आहे राव.
एक नंबर आहे. तर असं गावठी बिवठी खायचं असलं तर या गावठी नानाचं ध्यान काढा, तर ओके मध्ये गावठी जेवण भेटन.
हम्म.
हा, आपल्याकडे आल्यानंतर माझ्या आईपतीनुसार तुम्हाला गावठी बोकड्याच्या ऐवजी, गावठी कोंबडीच्या ऐवजी बॉयलर कोंबडी आणि हा तुम्हाला बॉयलर कोंबडीचं मटण खाऊ घाली.
काय बाई आज कुठं राहत असतं का हो?
मग
बॉयलर कोंबडी.
अरे ढवळी कोंबडी एक नंबर, एक नंबर.
हम्म. हम्म.
हम्म
असं नाही ना, पण मग एखादी म्हणते या मी बोकड्याचं मटण आणीन का काही.
नाही, आपल्या भावांना बहिणीला तुम्हाला बोकडेच आवडत नाही ना?
बोकड्याचं खायला यावं भावा बहिणींनो.
नाही, नको बोकडेच नको, बॉयलर कोंबडी खायला या.
हम्म. हा का?
येणार ना शंभर टक्के. ए देव, इथे हे काय ठेवलेलं आहे तुला?
राहू दे दादा, राहू दे. हा ये खाय ये खाय ये खाय खा.
आईला भाऊ, तिच्या भावाचं पोरग येतं लय लाड चालवतो भाऊ. एक तर माया कोणी पुढं पुढं करीना.
हम्म.
अरे मला ठेवा ना पपई,
तुम्ही तर खाऊ राहिले काय तुम्हाला ठेवा.
मला ठेवा उद्याच्याला, उद्याच्याला
हम्म, अक्का तुम्हाला देऊ का? म्हणजे आज तसं कायच ते दिवस सोडून उद्याच पाहू राहिले फार लगे.
मला उद्याच्याला ठेवा पपई, बा झालं, तू नको खाऊ आता देव.
<laughs>
मा गुरुदादानं तर खाल्लं नाही, आणि तो खाल्लं का? तो खाल्ली, हे सगळे कातडे तो यायचे.
मी हा ना अक्का तुम्हाला देऊ का?
नको.
कमून हो? अहो खा, कोण दे खाय भेटत आहे खात नाही.
असे आहे तरुण तर घ्या मजा करून, जातान मरून तर टाकतेन पुरून, खातेन बुंदी करून, त्याच्यापेक्षा खाते राहू.
हम्म. हम्म. धरा.
हम्म?
बर देव हे काय?
तर भावांनो बहिणींनो, हा दुपारचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? हा दुपारचा आहे करेल, पण हा आम्ही संध्याकाळी टाकणार आहे.
काय?
हा, तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
दादा दे, दादा.
त्या संगीताताईला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट करा. आणि तरी सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.
तू जय हरी.
जय हरी.